खूप दिवसांनी फिरायला गेलो होतो बाहेर लाँग ड्राईव्हला. लाँग ड्राईव्हला आम्ही गेलो होतो मुरुडला. बघा, जातानाचा व्ह्यू असा काही होता. हा आहे रेवदंड्याचा ब्रिज, बघायला तुम्हाला भेटेल. छान असं वातावरण बीचवर, मस्त संध्याकाळचं वारा वगैरे भरपूर. जाताना खूप बीच लागतात आपल्याला मुरुडला. काशीद बीच लागतो, बोर्ली साईडला बीच आहे. हा जो दिसतोय किल्ला तो आहे कोरलईचा किल्ला. बघा, तिथे गेलो, पेट्रोल वगैरे भरलं कोरलईला. त्याच्यानंतर मग आम्ही पुढे निघालो. हे थोडं कोरलईच्या थोडं पुढे गेल्यावर काशीदच्या अलीकडे आहे हे. हा आहे काशीदचा बीच. थोडा वेळ बीचवर गेलो होतो, फोटो वगैरे काढले, पण ऊन होतं त्यामुळे जास्त काय थांबता आलं नाही, म्हणून मग आम्ही सरळ गेलो मुरुडला. मुरुडलासुद्धा असंच बीचवर गेलो, फोटो वगैरे काढले, पण जास्त नाही थांबलो, कारण की संध्याकाळ झालेली, पण ऊन काय कमी झालं नव्हतं. हा जो राजवाडा दिसतोय तो जुन्या काळातील आहे, महाराजांच्या काळातील. पण इथे आपल्याला एंट्री नाही आहे, आपण बाहेरूनच ह्याला फक्त बघू शकतो, आतमध्ये आपल्याला एंट्री नाही आहे. बघा, असा काहीसा आहे त्याचा व्ह्यू. दुपारी असं गेलो होतो त्याच्यामुळे ऊन भरपूर होतं. हा आहे मुरुडचा बीच. जंजिरा किल्ला ज्या बीचवर आहे तो हा बीच आहे. खूप बदल झालेत मुरुडमध्ये सुद्धा. हे जे काही दिसतंय ते नवीन नवीन केलेलं आहे. त्याच्यानंतर मग निघालो, येताना गेलो नांदगावच्या मंदिरामध्ये. गणपतीचं मंदिर आहे. गणपती बाप्पाचा फोटो नाही काढता आला, कारण की तिथे आपल्याला मोबाईलला परमिशन नव्हती. आणि हा होता सनसेट व्ह्यू. मस्त छान असं वातावरण. बरेच दिवसांनी फिरलो त्यामुळे खूप बरं वाटलं, फ्रेश माइंड झालं. असा होता आमचा आजचा दिवस. Thank you.